The Daily Update News.
रोजगार हमी योजना समितीचे चौदा सदस्य यवतमाळ जिल्हा दौऱ्यावर आले आहे. जिल्ह्यात आतापर्यंत झालेल्या रोजगार हमी योजनेच्या कामाची पाहणी यवतमाळ जिल्ह्यात या समितीच्या वतीने करण्यात आली. ही समिती जिल्ह्यात तीन दिवस असून सर्व कामाची पाहणी करून त्याचा अहवाल शासनाला सादर करण्यात येणार आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
आज महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनाचा एक दौरा आमचा फिक्स झाल्यानंतर या भागामध्ये आम्ही स्वतः फिरतो आहे. मागे घरकुल बघितला, एक पाला रस्ता बघितला, आता एक शेतकरीच्या शेतामध्ये फळबाग आहे ते बघण्यासाठी आलो. पण ते बघत असताना फळबाग तर एकदम व्यवस्थित आहे. एक रस्ता बघितलं, त्याच्यात सव्वीस लाख रुपये खर्च झाले असं आम्हाला सांगितले. पण सव्वीस लाखावर साडेसहाशे सहाशे मीटर रस्ता आहे, तर ते तेवढे पैसे त्याच्यावर नाही खर्च होत हे तर आम्हालाही माहिती आहे, कारण आम्ही नवीन आहे. पण त्याच्यात महाराष्ट्र ग्रामीणमध्ये संरक्षण भिंत बांधून राहिले, त्याच्यात जे लुटायचे काम चालू असेल तर मला वाटतो तिथे आम्ही बघायला पाहिजे. कारण तसं काम असेल तर तो कोणी बी असेल, ठेकेदार असेल किंवा ग्रामपंचायत करत असेल किंवा कोणीही करणारा असेल तर त्यांच्यावर कारवाई करू. पण आम्हाला त्या तिथपर्यंत घेऊन जा, कुठे कुठे आहे ते थोडं नजरेत, कारण आम्ही बघत असताना आम्ही हेच बघण्यासाठी आलो होतो. महाराष्ट्र ग्रामीणमध्ये लोकांना मजुरी पाहिजे, मशीनने काम करण्यासाठी महाराष्ट्र ग्रामीण नाही. लोकांच्या शेतामध्ये जर जो आता पाला रस्ता आहे तर त्याच्याने पाला रस्ता बघत असताना ते चाऱ्या काढताना माणसे पाहिजे, कारण खरी योजना लोकांसाठी आहे, लोक मजुरीला बाहेर नाही जायला पाहिजे म्हणून योजना काढली, ते जर जेसीबीने करत असेल तर हे योग्य नाही. आता पावसाळा आहे म्हणून आम्हाला कुठेच काम चालू काही दिसत नाही, कारण पाऊस आहे म्हणून. पण तरी आम्ही जिथे आम्हाला आढळून आला का इथे चुकीचं झालं आहे तर तो कोणी बी असेल त्याला सोडणार नाही.
याआधी एका सामाजिक कार्यकर्त्याने तीनशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या तालुक्यात झाला आहे म्हणून तक्रार दिली होती. तेवी एकवीस जुलै दोन हजार तेवीसला माननीय मुख्यमंत्र्यांनी समिती गठीत केली सात सदस्यांची, परंतु अद्यापपर्यंत ती समिती आली नाही. त्या अनुषंगाने काही तुम्ही पाहणी केली का?
आता ते तक्रार आमच्या हातात नाही ना, ते तक्रार ज्या परत भेटली तर आम्ही आज आहे, उद्या बी आहे आणि परवा बी आहे.
हं. अच्छा.
आम्हाला भेटली तर आम्ही जरूर त्या कोणते कामे आहे त्याला विजिट मारू.
अच्छा.
मुख्यमंत्री साहेबांनी ते समिती गठीत केली, त्याने काय चौकशी केली तो ते त्यांचा विषय आहे. पण आम्ही आम्ही जे कमिटीवर आहे, आम्हाला सर्व अधिकार आहे. ते कुठेही असेल तर आम्ही जाऊ आणि ते चौकशी करू. एक वेळा आम्हाला त्याच्या डिटेल भेटायला पाहिजे. आम्ही मागू शासनाकडे. आता आहे इथे आमचा बी डी ओ अधिकारी आहे, यांच्याकडून आहे.
आदरणीय आमदार बापूसाहेबांनी सांगितलं का अधिकाऱ्यांनी माहिती नाही पुरवली, त्याबद्दल तुमचं मत काय?
ते दुःख आहे. आलं तेव्हापासून सांगतो का आम्ही जिथे विजिट मारणार आहे, ज्या क्षेत्रात आम्ही जाणार आहे ते यादी आम्हाला द्या.
हं.
हो देतो, हो देतो. आम्ही तर ते बी डी ओ साहेबांच्या तक्रार आहे. इथे जे बी मनरेगामध्ये काम करणारे अधिकारी असेल, आम्हाला आतापर्यंत, आता किती वाजले आहे, तीन वाजले आहे, आतापर्यंत आमच्या हातात यादी नाही दिली का आम्ही हे काय यांना ठरलं असेल तिथे घेऊन जाणार. आमच्या हातात यादी राहिली, आम्हाला पटेल तिथे जाणार. म्हणून जे तीनशे कोटीचे जे तुम्ही सांगता ते आमच्या हातात द्यायला सांगा. ज्याने तक्रार केली ते आम्ही आहे मुक्कामला तीन दिवस इथे आहे, माहिती ते आम्ही काढू. तो कोणी बी असेल त्याला सोडणार नाही.
आम्ही बी डी ओ साहेबाला फोन लावतो, आमचे बी डी ओ साहेब फोनच उचलत नाही.
नाही, आम्ही ते नीट करून देऊ ना. ते काय आहे, ते कोणी बी या भ्रष्टाचारमध्ये कोणीही असेल त्याला सोडणार नाही.
साधारण लोकांना.
तुम्हाला जेव्हा यादी भेटत नाही ना, तर सर्वसामान्यांचं काय?
नाही, आम्ही आलो तेव्हापासून देतो, आमचा माणूस तयार करतो, देतो. आमचा देता नाही म्हणजे ते सुटून जाईल असा विषय नाही. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, ज्याने दिला नाही तो घरी बी जातील. हे कॅमेरासमोर बोलतो मी, आणि मी काय सोडणारा माणूस नाही. एक वेळा सांगितलं म्हणजे तो साफ होऊन जाईल. यादी का नाही दिली ते ते तुमच्या समोर सांगतो ना.
अशा कर्मचारी अधिकाऱ्यावर कारवाई करणार का तुम्ही?
हो, कारवाई करणार.
ठीक आहे, thank you sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.